ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई नाशिक महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्यात. विशेष म्हणजे रेल्वे ब्रिजचं व वाशिंदमध्येही चालू असलेले उड्डाणपुलाच्या कामामुळेही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. मागील अनेक वर्षांपासून महामार्गाचं काम संथगतीने सुरू असून नागरिक अक्षरशः हैराण झालेत. गेल्या 8 ते 10 वर्षांपासून मुंबई नाशिक महामार्गाचे 8 पदरी रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम संथगतीने सुरू असून नाशिक, ठाणे, मुंबई या दिशेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना वाहतूक कोंडीचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतोय. त्यातच नाशिकवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या काही वाहन चालकांनी विरुद्ध दिशेने वाहने टाकल्याने दोन्ही लेन पूर्ण जाम झाले आहे. विरुद्ध दिशेने जाणाऱ्या वाहनांना शहापूर पोलिसांनी आज सकाळपासून पुन्हा पाठीमागे फिरवलंय. तरी मात्र वाहतूक कोंडीचा त्रास खड्ड्यामुळे होताना वाहन चालकांना होताना दिसत आहे. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने मुंबई नाशिक महामार्गाचे काम वेळेत पूर्ण व्हावे याकडे लक्ष द्यावे. या कामात विलंब होऊ नये, रस्त्याच्या कामात सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत खबरदारी घ्यावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 28 जुलै 2023 रोजी संबंधित यंत्रणांना दिले होते. नागरिकांना कुठल्याही परिस्थितीत त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. मात्र या मुख्यमंत्र्यांचे निर्देश संबंधित यंत्रणांचे अधिकारी कागदावरच असल्याचं या प्रचंड वाहतूक कोंडीमुळे दिसून आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, मुंबई.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.